नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Akansha Kitchen and Kids मध्ये. आता हिवाळा चालू झालेला आहे, तर आपण भरपूर अशा पौष्टिक गोष्टी आणि शरीरात उष्णता निर्माण होईल अशाच गोष्टी खाल्ल्या पाहिजे. तर त्यातच डिंकाचे लाडू, अळीव आणि भरपूर प्रमाणात तूप, गूळ, मखाने, गोडंबी असे भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुट्स वापरून आपण पौष्टिक असे हे डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत. किती सुरेख असे बघा, अगदी छान तोंडात टाकताच विरघळतील इतके सॉफ्ट असे हे तयार होतात आणि चवीला तितकेच अप्रतिम असे असे तयार होतात. बघा, तुम्हाला एक मी तोडून दाखवणार आहे. हा बघा, हा एक असा लाडू मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तो मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, आतून पण तुम्हाला दाखवते. बघा, किती भरपूर प्रमाणात असे ड्रायफ्रुट्स आहेत. तर नक्की घरी ट्राय करा. चला आपण आता याची रेसिपी वेळ न घालवता बघूया.
आज आपण अगदी पौष्टिक असे थंडीसाठीचे डिंकाचे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठीचं आपण साहित्य बघून घेऊया. हे मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. हे असेच काप करून घेतलेले आहेत मी. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत तुपात भाजायचे आहेत आणि मग मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्याच पद्धतीत मी ही खारीक घेतलेली आहे, त्याच्यातली बी मी अशी काढून घेतलेली आहे. यालाही आपल्याला असं तुपात खरपूस भाजायचं आहे, त्यामुळे मी आधी तुम्हाला असंच दाखवते आहे. हेही मी अर्धा किलो घेतलेले आहेत, खारीक पण अर्धा किलो घेतलेली आहे मी. आणि तिसरं साहित्य आपल्याला लागणार आहे अगदी पौष्टिक असं, हे आळीव घेतलेले आहेत मी. आळीव खूप जास्त प्रमाणात असे पौष्टिक असतात. आळीवाचे भरपूर असे फायदे असतात, हिमोग्लोबिन वाढवणे किंवा मग ज्या नवीन अशा अगदीच आता झालेल्या माता आहेत त्यांना दूध येण्यासाठी भरपूर प्रमाणात चांगला चांगलं असतं आळीव खाण्यात, किंवा मग कंबरदुखी आणि गुडघेदुखीवर अगदी रामबाण उपाय म्हणजे आळीव. तुम्ही दूध ते दुधात सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, पण लाडूमध्ये वापरलं तर अगदी योग्य. याचं प्रमाण मी घेतलेलं आहे आळीवाचं पन्नास ग्रॅम. एवढ्या लाडूंसाठी मी पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. आपण बाकीचं आपल्याला लागणार आहे वेलदोडे घेतलेले आहेत मी दहा ग्रॅम घेतलेले आहेत. हे जायफळ एक घेतलेलं आहे. काजू बदाम घेतलेले आहेत मी, हे पण मी दहा दहा ग्रॅम घेतलेले आहेत. यांनाही छान आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि हे तूप घेतलेलं आहे मी, हे घरगुती तूप आहे माझं, हे मी एक किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे. ते आपण लागेल तसं वापरायचं आहे. परत ही खसखस घेतलेली आहे मी पन्नास ग्रॅम. एक किलो हा गूळ घेतलेला आहे मी. हा गूळ मी छान किसून घेतलेला आहे, नंतर मी मिक्सरला बारीक करून घेतलेला होता.
त्यानंतर आपल्याला लागणार आहे डिंक. हा डिंक मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. परत आपल्याला लागणार आहे गोडंबी. ही गोडंबी पण भरपूर प्रमाणात अशी आयुर्वेदिक उपायांनी भरपूर आहे. गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा हृदयरोग यावर खूप अशी उपयुक्त अशी ही गोडंबी असते. तुम्ही नक्की वापरा, ही मी नेहमी वापरते. ही गोडंबी पण घेतलेली आहे मी शंभर ग्रॅम. त्यानंतर आपल्याला असे लागणार आहेत मखाणे. हे मखाणे पण भरपूर प्रमाणात असे पौष्टिक असतात खाण्यात. थंडीमध्ये नेहमी खाल्ले पाहिजे. त्यात सोडियमचं प्रमाणात प्रमाण भरपूर कमी असतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी असतं, मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे बी पी कंट्रोल राहण्यासाठी फार मदत होते. म्हणून मी नेहमी लाडवांमध्ये मखाणे वापरत असते. आपलं जे नॉर्मल पोळीचं पीठ असतं वापरतो गव्हाचं, तेच मी घेतलेलं आहे. हे दोन वाट्या घेतलेलं आहे मी आणि हे एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. भरपूर प्रमाणात पौष्टिक असं शिंगाडे असतात, ते ह्या दिवसात खाल्ले पाहिजे. आणि हे लाडवात वापरलं तर आपण ते रोज खाऊ शकतो. हे पण आपल्याला अगदी छान असं तुपात खरपूस भाजायचं आहे, त्यानंतरच आपल्याला वापरायचं. चला आपण सर्व साहित्य आता भाजून घेऊयात. आधी मी खोबरं भाजून घेत आहे, कारण खोबरं बऱ्यापैकी कडक असतं, त्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये काढताना थोडा त्रास होईल, म्हणून मी आधीच त्याला थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. दोन ते तीन चमचे तूप टाकणार आहे मी आणि मंद गॅसवर भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी खोबरं आणि आपली ही खारी छान अशी बारीक करून घेतली. थोडी जाडसरच ठेवलेली आहे मी. तुम्हाला अगदी बारीक आवडत असेल तुम्ही बारीक करू शकता. बघा आपण भाजून घेतल्यामुळे किती छान असे मस्त मिक्सरमधून निघालेले आहेत. आता मी ह्या कढईतच दोन ते तीन चमचे तूप टाकून घेतलेलं होतं आणि आता मखाणे पण आपण व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जास्त नाही भाजायचे, नाहीतर त्याला कडवट अशी चव यायला लागते.
इतपत भाजलेले आहेत मी मखाणे, थोडेसे लालसर होईपर्यंत. आता यांना मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे मी.
आता हे दोघं पीठ पण मी व्यवस्थित खरपूस असे भाजून घेणार आहे. तर इतका कलर बदलेपर्यंत आपल्याला पीठ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असं सर्व साहित्य आपलं छान मिक्सरमधून पण काढून झालं आहे. पीठ पण छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. राहिला आहे आपला गूळ. आता हा गूळ अगदी बारीक असा मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल बिना पाकाचे तर तुम्ही असाच, पण आपलं साहित्य मात्र अगदी छान असं गरम पाहिजे. हे गरम गरम जसं आपण व्यवस्थित त्याला भाजलं मग त्यानंतरच असा बारीक केलेला गूळ तुम्ही त्यात मिक्स करा आणि छान असे लाडू बांधा, अगदी छान होतात. पण मी याचा पाक तयार करणार आहे. आपल्याला एक तारी पाक वगैरे काही पाहिजे नाही, फक्त थोडं मी गूळ विरघळून घेणार आहे आणि मग त्यानंतर सर्व साहित्यात मी टाकून घेणार आहे. चला तर आपण आधी गूळ गूळ विरघळून घेऊया.
बघा अशा पद्धतीने मी पूर्ण गूळ असा विरघळवून घेतलेला आहे छानपैकी. आणि गुळामध्ये खडे असू शकतात, त्यामुळे आपल्याकडे अशा पद्धतीची पुरणाची गाळणी असते, अशी बारीक गाळणी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यावरनं मी पूर्ण गाळून घेणार आहे आता गूळ. अशा पद्धतीने मी गूळ पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. गरम आहे म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने करत आहे. थोडं थंड झालं तर मी व्यवस्थित हाताने त्याला लावून घेणार आहे. बघा अशा बघा अशा पद्धतीने मी हे असे आपले डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. असेच मीडियम साईजमध्ये मी वळून घेत आहे. तुम्हाला ज्या आकारात आवडत असतील त्या आकारात तुम्ही वळून घ्या. ह्या लाडवांमध्ये भरपूर प्रमाणात लोह, व्हिटॅमिन, प्रोटीन सर्व प्रकारचे तुम्हाला मिळणार आहेत. थंडीच्या दिवसात अगदी उत्तम असे हे आपल्या आरोग्यासाठी आहेत. आणि आता ज्या माता बाळंतण झालेल्या असतील त्यांच्यासाठी तर खूपच पौष्टिक असे कंबरदुखीसाठी, डोकेदुखीसाठी भरपूर प्रमाणात योग्य असे हे लाडू आहेत. तुम्ही करून बघा आणि नक्की घरी खा. हे बघा मी अशाच पद्धतीने आता सगळे लाडू तयार करून घेणार आहे.
हे बघा अशा पद्धतीने आपल्याला लाडू वळायचा आहे. छान आपला असा डिंकाचा लाडू काहीच मेहनत लागत नाही, तयार झालेला आहे. अगदी इझी तयार होतो, कारण डिंक, तूप आणि गुळाचं प्रमाण जर योग्य असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने अगदी इझी लाडू बनवू शकता. अगदी टेस्टी आणि पौष्टिक असे आपले हे लाडू तयार आहेत. बघा मी असेच तयार करून ते ठेवलेले आहेत. बघा.
हे बघा, आपले सर्व लाडू वळून तयार झाले आहेत. अगदी पौष्टिक आणि चवीला पण तितकेच मस्त असे भरपूर असे ड्रायफ्रुट्स आणि तूप, आळीव आणि भरपूर अशा पौष्टिक गोष्टी टाकून तयार केलेला आपला हा डिंकाचा लाडू तयार आहे. नक्की घरी करून बघा. या हिवाळ्यात तुम्हाला कुठल्याच कंबरदुखीचा, गुडघेदुखीचा किंवा मग भरपूर प्रमाणात उष्णता शरीरात निर्माण होईल असा हा लाडू आहे. नक्कीच घरी तयार करून बघा आणि कसा तयार झाला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तुम्हाला माझ्या अशाच अगदी सोप्या आणि टेस्टी रेसिपीज बघायला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.